वसई विरार महानगरपालिकेने घनकचरा व्यवस्थापनाच्या संबंधामध्ये एक जो प्रकल्प 2010 साली त्या ठिकाणी बनवला होता. एकूणच वसई विरार महानगरपालिका क्षेत्र <clears throat> महानगरपालिकेच्या बाबतीत जर विचार केला की त्या ठिकाणी घनकचरा व्यवस्थापनची व्यवस्था नसणं, STP plant नसणं, ड्रेनेज सिस्टीम नसणं आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी <clears throat> एकूणच शहराला ज्या मूलभूत सुविधा असतात त्या <clears throat> त्या नसणं, त्याच्यातला एक तो जो भाग जो आहे तो घनकचऱ्याचा आहे. त्यामध्ये 2010 साली त्यांनी एक <clears throat> DPR बनवला होता. त्यामध्ये संपूर्ण घनकचरा व्यवस्थापन समस्यावरती एक शास्त्रोक्त पद्धतीने एक <clears throat> एक प्रभावी उपाययोजना करण्यासाठी एकत्रित महापालिका घनकचरा व्यवस्थापन नावाने एक मोठी योजना त्या ठिकाणी घेतली होती. त्या ठिकाणी केंद्र सरकारचा 80% अनुदान, राज्य सरकार 10% आणि नगरपालिका 10% अनुदान, अशा पद्धतीने जे सॅटेलाईट ज्या ज्या जी शहर आहे, म्हणजे वसई विरार जी सॅटेलाईट शहर आहे, या शहरातील मधील एक पायाभूत सुविधासाठी UIDSST शहरामधील पायाभूत सुविधासाठी एक शास्त्रोक्त पद्धतीने जमीन भराव SLP या प्रकल्पासाठी 2012 साली त्या ठिकाणी निविदा काढली होती. परंतु त्या ठिकाणी निविदेला प्रतिस्पर्धी न मिळाल्यामुळे त्या ठिकाणी त्या रद्द करण्यात आल्या. आणि त्यानंतर <clears throat> ही 2010पासून या ठिकाणी हंजार बायोटिक एनर्जी या कंपनीला 250 रुपये प्रति घन टन याप्रमाणे टिपिंग चार्जेस त्या ठिकाणी त्या कंपनी कंपनी देत होती. आणि सदर प्रोसेसिंग युनिटला 2013मध्ये त्या ठिकाणी आग लागली आणि तो जो प्रकल्प आहे हा जळून त्या ठिकाणी खाक झाला. परंतु त्यानंतर महानगरपालिकेने <clears throat> ती जो प्रोसेस युनिट आहे ते त्यांनी चालू करायला पाहिजे होतं, परंतु दुर्दैवाने ते त्या ठिकाणी ते करू शकले नाही. आणि त्यानंतर त्या ठिकाणी <clears throat> 2017 साली खिल्लारी इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट या कंपनीला जवळजवळ 64 कोटी, सॉरी, 24 कोटी 64 लाख रुपये या ठिकाणी <clears throat> त्या ठिकाणी त्याला प्रकल्पासाठी महानगरपालिकेने त्याला तो निधी प्राप्त करून दिला, त्याला टेंडर निधी प्राप्त करून दिला. परंतु त्या ठिकाणी <clears throat> त्याच्या जे काही नामांकन आहे, जे आपलं <clears throat> मानांकन जे आहे की तिथली जी IIT जी आहे, IITने त्रयस्थ आपलं पवई IITच्या यांच्या माध्यमातून त्रयस्थ संस्थाचं त्या ठिकाणी परीक्षण झाले. त्याचा अहवाल जो आहे 2017 त्या ठिकाणी प्राप्त झाला. आणि <clears throat> त्यानंतर त्या IITने त्याच्यावरती कडक तासोरे त्या ठिकाणी ओढले आणि त्यानंतर जे मानांकन जे असतात ते मानांकनची पूर्तता न केल्यामुळे MPCBने सुद्धा त्या ठिकाणी घन कचरा व्यवस्थापन आणि ड्रेनेज सिस्टीम वगैरे नसल्यामुळे त्याची पूर्तता न केल्यामुळे दररोज त्या ठिकाणी एक रकमी 80 लाख रुपये त्यांना दंड आकारला आणि प्रति दिवस त्या ठिकाणी 20 लाख रुपये त्या ठिकाणी महिना दंड, सॉरी, प्रति 20 लाख रुपये महिना दंड आकारण्यात आला आणि हा भुर्दंड हा सर्वसामान्य जनतेवरती त्या ठिकाणी पडतो आहे. माझा एक स्पेसिफिक या ठिकाणी माझा प्रश्न आहे की MPCB आणि मुंबई IIT या ठिकाणी यांच्या जे उक्त जो अहवालानुसार या घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी कोणती उच्चस्तरीय त्या ठिकाणी समिती त्या ठिकाणी नेमणार आहात आणि जे दोषी जे ठेकेदार आहेत आणि त्या ठिकाणी संबंधित जे अधिकारी आहेत आयुक्तापासून किंवा जे काही अधिकारी असतील की त्यांच्यावरती आपण त्या ठिकाणी आपण काय कारवाई करणार आहात, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य गावित साहेबांनी 24.64 कोटी रुपयाच्या घनकचऱ्याच्या प्रकल्पाबाबत या ठिकाणी जी लक्षवेधी मांडलेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेली वस्तुस्थिती आहे की निविदा कधी झाली, निविदेचं काम कधी पूर्ण झालं, त्याच्यानंतर कोणाला घनकचऱ्याचं टेंडर दिलं झालं, हे स्वतः सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी सांगितलंय. परंतु याच्यानंतर IITने जी काही याच्यामध्ये काही गोष्टी सांगितल्या होत्या त्या देखील महानगरपालिकेनं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये IITनं 4 प्रकारच्या गोष्टी सांगितल्या होत्या. देखभाल दुरुस्ती कशी करावी, तो घनकचऱ्याचा प्रकल्प रन कसा करावा, या संदर्भामध्ये महानगरपालिकेनं योग्य ती कार्यवाही केलेली आहे. तरीसुद्धा सन्मान्य सदस्यांची अशी मागणी आहे की याच्यामध्ये काहीतरी अनियमितता झालेली आहे आणि ती अनियमितता नेमण्यासाठी शोधण्यासाठी एक सविस्तर कमिटीची स्थापना केली जाईल, त्याच्यातनं ती चौकशी केली जाईल आणि चौकशीतनं जे काही निष्पन्न होईल त्याच्यावर कारवाई केली जाईल.
ठीक. नेक्स्ट.
महोदय,
उत्तर दिले मंत्री महोदयांनी आता.
नाही, मंत्री महोदयांनी सविस्तर उत्तर दिलेलं आहे, परंतु या ठिकाणी माझं एवढंच म्हणणं आहे की साहेब 2022ला त्या संदर्भामध्ये मी खासदार असताना मंत्री महोदय मी त्या ठिकाणी संबंधित या बाबतीमध्ये तक्रार केली होती. माझं एवढंच म्हणणं आहे की 2022मध्ये तक्रार केली असताना सुद्धा अद्यापही या बाबतीमध्ये आयुक्तांनी त्या ठिकाणी कारवाई न केल्यामुळे या ठिकाणी थोडंसं मला संशयास्पद या ठिकाणी म्हणजे वाटतं की निश्चितच त्या ठिकाणी थोडंफार काळाबेर निश्चित आहे. या संदर्भामध्ये साहेब एक कमिटी नेमून याच्यावरती एक आपण त्याच्यावरती त्या ठिकाणी आपण कारवाई करण्यात यावी आणि पुनश्च जे काही जे ठेकेदार आहे साहेब, पुन्हा त्यांना त्या ठिकाणी ठेके देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न झालेला आहे, ते त्या ठिकाणी थांबवावं असं.
अध्यक्ष महोदय, मी सुरुवातीला जसं सांगितलं की या संदर्भात चौकशी जर करायची असेल तर एक समिती स्थापन करावी लागेल. उच्चस्तरीय समिती स्थापन केली जाईल, त्याची चौकशी केली जाईल आणि त्याच्यामध्ये जे काही निष्पन्न होईल, ज्या काही त्याच्यामध्ये त्रुटी निघतील, ज्या काही शिफारसी केल्या जातील, त्या पद्धतीनं संबंधितांवर कारवाई केली जाईल.
अध्यक्ष महोदय, मी वारंवार या सभागृहामध्ये एक प्रश्न उपस्थित करतोय मागील 15 वर्षापासून. अध्यक्ष महोदय, हा घनकचऱ्याचा व्यवस्थापन हा प्रत्येक नगरपालिका, महानगरपालिका आणि पर्टिक्युलर.